राजकीय वाऱ्यांनी नवी मुंबईत अचानक कलाटणी घेतली आणि शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील तब्बल 12 नगरसेवकांनी थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत सत्ता संयोजनाचा चेहरामोहराच बदलून टाकला आहे. मंगळवारी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात पार पडलेल्या निर्धार मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीने संपूर्ण वातावरण भगवेमय झालं. हजारोच्या उपस्थित झालेला हा शक्ती प्रदर्शनाचा सोहळा केवळ पक्षप्रवेशच नव्हता, तर महापालिका फत्ते करण्याची उघड घोषणा होती. या भव्य मेळाव्यात माजी महापौर अविनाश लाड, नगरसेवक सोमनाथ वास्कर, काशीनाथ पवार, रंगनाथ औटी, वैभव गायकवाड, नगरसेविका प्रणाली लाड, हेमांगी सोनवणे, कोमल वास्कर, मेघाली राऊत, दिव्या गायकवाड, भारती कोळी आणि इतर अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यामुळे शहराच्या राजकीय नकाशावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी केलं होतं. त्यांचं संघटन आणि नेतृत्व यामुळेच शिंदे गटाची पायाभूत ताकद वाढताना दिसत आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, उपनेते विजय नाहटा, विजय चौगले, महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील, शीतल कचरे, रमाकांत म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर नेते आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहिले होते. या प्रवेशामुळे नवी मुंबईतील शिवसेना शिंदे गटाला महत्त्वाची राजकीय बळकटी मिळाली आहे. महापालिकेच्या निवडणुकीत आता भगव्या झेंड्याच्या विजयासाठी मैदान मोकळं होत असल्याचे संकेत देण्यात आले. विशेष म्हणजे अजून काही नगरसेवक लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या संदर्भातली अधिक माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिटी नेटवर्कशी बोलताना देत प्रवेश केलेल्या सर्व नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जोश भरण्याचे काम केले. विशेष म्हणजे याच वेळी अजून काही नगरसेवक लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं होतं. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवायचं शिवसेनेचं स्वप्न आता अधिकच जवळ आलेलं बघायला मिळत आहे.
आणि आज एक समाधान आहे की आज 15 नगरसेवक जे सिटिंग आहेत ते 15 नगरसेवक आज शिवसेनेमध्ये दाखल झालेत. आता नव्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक ही शिवसेनेचे आहेत. म्हणजे आमचं महायुतीचं सरकार सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे LIGची MIGची जी घरं आहेत, जशी आम्ही इतर घरं जे वर्षानुवर्ष लोक राहतात ती रेग्युलाइज केली, त्याप्रमाणे LIG MIGला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर त्यांना बेघर सरकार करणार नाही, त्यांना न्याय देईल आणि त्या बाबतीत देखील निर्णय पॉझिटिव्ह घेईल. त्याचबरोबर कंडोनियमचा जो विषय आहे, गेल्या अनेक वर्षापासून लोक राहत आहेत आणि मग अनेक वर्षापासून लोक राहत असताना त्यांना सोयीसुविधा देणं शेवटी हे शासनाची जबाबदारी आहे. आणि मग त्या माध्यमातून देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर देखील तोडगा काढून त्यालाही न्याय देण्याचं काम आम्ही करू. प्रकल्पग्रस्त जे गरजेपोटी बांधलेली घरं त्यांना देखील मी मुख्यमंत्री असताना, नगर विकास मंत्री असताना त्यांच्यासाठी देखील आपण निर्णय घेतला आणि त्यांना देखील ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवल्या. आज त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार देखील आपण दूर केलेली आहे. त्यामुळे त्याचबरोबर दुसरामध्ये आपण एक निर्णय घेतला 12.5% च्या बाबतीमध्ये जे स्टील खालचं जे आहे ते त्याचे मोजमाप मेजरमेंट होणार नाही, त्याच्या वरची उंची मोजणार, त्यामुळे त्याचा देखील बेनिफिट इथल्या लोकांना होणार आहे. मच्छीमारांसाठी हा सर्व खरं म्हणजे आगरी कोळी बांधव त्यांचा पारंपरिक व्यवसाय मच्छीमारीचा आहे आणि यासाठी देखील आज आमच्या सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी उद्योगाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळेल, त्यांना अनेक योजनांचा फायदा मिळेल आणि जे काय त्यांना उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये उत्पादनात त्यांना भर पडेल आणि त्यांचा फायदा होईल, त्यांना न्याय मिळेल. या बाबतीमध्ये जे काही विषय आहे सिडकोचा, काही विषय आहेत, त्याच्या बाबतीमध्ये निर्णय होईल.
सिटिंग 12 नगरसेवकांनी प्रवेश केलेला, अजून 4 जण बाहेर होती आणि त्यांचं आमच्या शिंदे साहेबांबरोबर भेट नाही झाली, त्या भेटीमुळे थांबलं. येणाऱ्या अक्षय तृतीयेला ते 4-5 जण पण प्रवेश करतील. आज तुम्हाला लोकांना सांगायला मला आनंद होतोय, त्या शिवसेनेचे प्युअर 53 नगरसेवक झाले आहेत आज 111 पैकी आणि जवळजवळ 5-6 जण बाकी आहेत. हे असं केलं तर आमची संख्या जवळजवळ 60 पर्यंत होत आहे. आणि हा जो कार्यक्रम केला त्यात सर्वांनी साईनाथ, महेश परब, शीतलताई कचरे आणि युवा सेना प्रामुख्याने सर्व लोकांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. आज ते लोक शिस्तबद्ध पद्धतीने सर्व मॅनेज करत होते. एवढं लेट झालं तरी पण गर्दी कमी होऊ देत नव्हते आणि त्या लोकांनी सर्व चांगलं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि येणाऱ्या महानगरपालिकेत युती झाली तर ठीक, नाही तर शिवसेना एकटी लढेल आणि आम्ही स्वतःच्या हिमतीवर तिथे भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. त्यांना भरपूर प्रेम दिलं आहे, त्यांच्यामुळे ते सर्व आणि शिंदे साहेबांच्या कामाच्या आकर्षणाने ते येत आहेत.
100% हे शिवसेनेला बळकटी मिळालेली आहे. आज आपण पाहतोय की शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज जुने आमचे सहकारी असतील किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यातले विविध नगरसेवक यांनी आज प्रवेश केलेला आहे. कुठेतरी एक विश्वासाने त्यांनी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवत आज प्रवेश केल्यामुळे 100% येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची ताकद 100% वाढेल.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.